हे बघा, हे खोबरं आहे. खोबऱ्याचे जे काप खिसून पण टाकते मी. तसं हे एक पावाला एक पावचा खीस घेते मी मोजून आणि त्याच्यामध्ये मग मी 20-20 ग्रॅम सगळं टाकते. तसं हे खोबरं आहे, खोबऱ्याचे काप आणखी घ्यायचे आहे मला, पण हे दाखवण्यासाठी म्हणून थोडे भाजलेले आहे. याला सुके भाजले हे सगळे. हे धने पण सुके भाजले, हे जिरं पण सुकं भाजलं, वेळेवर आता नसल्यामुळे. हे तीळ, आता हे खाकस आहे, याला सुकं भाजावंच लागते आणि पहिले मिक्सरमधून काढावं लागते, त्याच्याशिवाय हे पीठ नाही होत. याला आम्ही सौदा म्हणतो. आणि याच्यामध्ये तेजपान आहे, ही लवंग आहे मोठी, हे दालचिनी आहे आणि मिरी आहे आणि जावित्री आहे थोडं असं आणि लवंग आहे. असे 2-3 प्रकार घेतलेले आहे मी सौद्यामध्ये. हे तीळ भाजलेले आहे, हे जिरं भाजलेलं आहे थोडं, हे धने भाजलेले आहे. हा मी मसाल्याचा कोणतंही काही आमच्याकडं कधी मटण वगैरे असलं त्याच्यामध्ये वेळेवर न बनवता मी हे भरून ठेवते असं अर्धा किलो 1 किलोचं असं घरी दळून ठेवते. म्हणजे वरून रशावरून जेवढा घट्ट पातळ रस्सा पाहिजे तेवढा हे प्रमाण टाकता येते. आणि जेव्हा काही मसाल्याचा पदार्थ बनवायचा असला तर हे झाला माझा मसाला नॉनव्हेजवाला. आणि त्याच्यासोबत हा कांदा असा रोज जेव्हा जेव्हा नॉनव्हेज बनवायचं असलं तेव्हा हा कांदा तेलात टाकून त्याच्यासोबत जे काही टाकायचं असलं मटण मच्छी किंवा मसाल्याचे जे काही व्हेजिटेबल बनवायचे असले तर हा कांदा पहिले असा तेलात सोडते आणि हे भाजते असं. याची पेस्ट बनवते मिक्सरमध्ये पाणी टाकून ह्या दोन याची. हे आलं याची कच्चीच पेस्ट बनवते, हे लसूण याची कच्चीच पेस्ट बनवते आणि हे तिखट पावडर आणि हे हळद आणि हे मीठ आणि तेल, तूप, की कधी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं बनवते, कधी तेल टाकते, कधी तूप टाकते. पण हा कांदा तेलात सोडला की लगेचच मग लसूणची पेस्ट टाकते, नंतर आल्याची पेस्ट टाकते आणि तिखट पावडर, हळद आणि मीठ ते मटणच्या फोडीवर टाकलं की त्याला फिरवत राहते. याची टाईम 1.5 तासाचा आहे शिजवण्याचा. याच्यासोबत मी ते मटण शिजवायचं असलं तर शिजवते, बसून राहते, फिरवत राहते आणि नंतर ते 80%च्या पर्यंत शिजलं की नंतर हा सौदा टाकते. याला पावडर बनवायचा आहे, पावडर फॉर्ममध्ये झाल्यावर हा सौदा टाकते आणि जेवढा रस्सा पाहिजे तेवढा हे टाकते.